कानसवाडी या ठिकाणी माजी उपसरपंचाचा खून झालेला आहे. नेमकं काय अपडेट आहे, काय कारवाई सुरू?
आज सकाळी साधारणतः सकाळी 8 वाजता कानसवाडी आणि खडगाव या रस्त्याजवळ एका शेतामध्ये युवराज सुपन कोली, वय 35 वर्ष, यांचा खून झाले होते. खून करणाऱ्या आरोपींचं नाव आहे भरत पाटील, देवा पाटील, हरीश पाटील. तीन आरोपींनी त्यांना स्टॅबिंग करून त्यांना खून केलं होते. त्याच्यापैकी भरत पाटलांचा अटक झालेलं आहे. त्यांचा ही जे खून करण्याचं कारण, त्यांना 31 डिसेंबर रोजी ही जे आरोपी आहे त्यांचा एक FL 3चं परमिट आहे आणि त्यांना एक डाबा आहे, त्या ठिकाणी त्यांचा काहीतरी वाद झाला होता. नंतर कालच्या दिवशी देखील काहीतरी वाद झाला होता म्हणून माहिती पडत आहेत. त्या कारणास्तव आज सकाळी त्यांना खून केलेला आहे असं आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणखीन एक्झॅक्टली काय कारण आहे या विषयावर आमचा तपास चालू आहे.
सर, हे जे आरोपी आहेत यांची काही क्रिमिनल हिस्ट्री आहे?
ही जे तिन्ही आरोपी आहेत, तिन्ही आरोपींचा आमच्याकडे काही क्रिमिनल हिस्ट्री सापडलेली नाही आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.